नमस्कार मित्रांनो, शेतकरी ज्योतीच किचन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तांदळाची खीर तुम्ही नेहमीच खाता, पण ती अगदी वेगळ्या पद्धतीने तुम्ही खाल्ली आहे का? तुम्ही तिचा थिकनेस बघू शकता. तुम्ही अशी खीर खाल्ली आहे का? तुम्ही जर अशी खीर खाल्ली नसेल तर चला तर मग मी तुम्हाला खीर कशी तांदळाची बनवायची ते सांगते. मी इथं एक वाटी इंद्रायणीचे तांदूळ घेतलेत, स्वच्छ करून घेतलेत. ते आता मी इथं भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी तांदूळ भिजत नाही घातलेत, तुम्ही नीट लक्षात ठेवा. इथं एक ग्लास फुल मिल्क मी दूध घेतलं आहे आणि इथं मी साखर घेतली आहे. साखर जशी लागेल तशीच मी घालणार आहे. तर आता मी इथं एक कढई घेतली आहे, कढई छान तापवून घेणार आहे. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला या वेलची भाजून घ्यायच्यात. ज्यावेळी तुम्ही वेलची भाजून घेऊन त्याची पावडर बनवता तेव्हा त्याची चव काही औरच असते, नीट लक्षात ठेवा. वेलची आता भाजलेली आहे, आपण काढून घेऊया. एक 8-9 वेलच्या आहेत. इथं खोबऱ्याचा किस करून घेतला आहे. खोबरं भाजून नंतर त्याचा मी किस करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, खोबरं किस करूनच भाजून घ्यायचं आहे आणि वाळलेलं खोबरं घ्यायचं आहे. आता आपण तांदूळ भाजून घेऊया. तांदूळ आपल्याला अगदी मंद आचेवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ तुम्ही जेवढे भाजून घेणार, जेवढे ते फुलणार, तेवढी आपली खीर जी आहे ती खूप छान लागणार. ज्यावेळी आपल्याला खीर खायची इच्छा होते आणि तांदूळ भिजवलेले नसतात त्यावेळी तुम्ही अशी खीर नक्की ट्राय करून बघा. तांदळाची खीर अगदी भन्नाट लागते. जुनी लोकं ही खीर नेहमी बनवत असे. रव्याची बनवायची ऐवजी ते कायम तांदळाचीच खीर बनवायचे, पाट्यावर वाटायचे. तर आता सगळं हे आधुनिक युग असल्यामुळे आपण हे मिक्सरलाच बारीक करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, तांदूळ आपले छान फुलायला लागलेले आहेत. तर आता तांदूळ आपले इथं भाजून झालेत असं म्हणायला हरकत नाही आहे. आता ते मी काढून घेतलेत. आता मी इथं कढई घेतली आहे. खीर आपण एकदम वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे मी सर्वात प्रथम कढईमध्ये साखर घातली आहे. साखर आपल्याला कॅरमलाइज करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यात थोडंसं दूध घालणार आहे, जेणेकरून ती साखर खाली नको लागायला. पाणी मी घालणार नाही आहे इथं, कारण दुधाची आणि साखरेची चव आपल्याला छान प्रकारे लागली पाहिजे, म्हणून थोडंसं दूध जे आहे ते मी इथं घातलेलं आहे. आता मी तोपर्यंत साखर आपली मेल्ट होते तोपर्यंत आपण तांदूळ बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्याला पूर्णपणे तांदूळ बारीक नाही करायचे. बघू शकता तुम्ही इथं अर्धे कच्चे, म्हणजे एकदम तुकडा नॉर्मली करायचा आहे, त्याचं जास्त पीठ करायचं नाही आहे. बघू शकता ही अशी भरड काढून घ्यायची आपल्याला तांदळाच्या याची. आता याच्यात मी मध घालतीये, हे देशी मध आहे.
गावरान मध आहे हे. हे कुठल्याही स्टोअरमधून आणलेलं नाही आहे, हे घरचं मध आहे जे आपण काढलेलं आहे मोहाळाचं. हे बघा, इथं मी तूप घेतलं आहे, 3 चमचे तूप घेतलं आहे मी. आणि त्याच्यानंतर ही वेलचीची पूड आहे जी आपण आता भाजून घेतली त्याची. तर आता बघा छान असा उकळ आलेला आहे याला. त्याच्यात आता मी तूप घालते, तूप सगळं घालणार आहे मी. तुपाने खीर खूप छान लागते, तुम्ही तूप नाही तर तेलही घालू शकता, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही अगदी आवडीने घालू शकता. मस्त अशी खीर होणार आहे, एकदम वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला आणि झटपट होणारी रेसिपी म्हणजे खीर सांगत आहे तांदळाची. अगदी पहिल्यापासून ही खीर आमच्याकडे बनते. हे बघा, मी घातली आता वेलची पूड, तुम्ही बघू शकता. आपण याच्यात मध याच्यासाठी घातलं आहे की खिरीला चव खूप छान येते मधाने आणि चवीबरोबर आपल्या ती हेल्थलाही चांगली असते. तर हे बघा, आता मी इथं 1 ग्लास दूध घातलं आहे. आता मी याच्यात पाणीसुद्धा घालणार आहे, कारण आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे भाजलेला तांदूळ आहे, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला जास्ती नाही पण कमीच का होईना, पण इथं मी एक 1.5 ग्लास पाणी घेणार आहे. 1 ग्लास लक्षात ठेवा, मी दूध घेतलेलं आहे आणि एक 1.5 ग्लास पाणी घेत आहे. 1 वाटी तांदूळ आहे तर 1.5 वाटी इथं साखर लागलेली आहे आपल्याला. तांदळाच्या वाटीनेच घेतलेली आहे मी साखर. बघू शकता तुम्ही, एकदम छान असं हे दिसत आहे. आता इथे याला उकळ यायला लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता उकळ आला की याच्यात आपण तांदूळ घालणार आहोत. आता खोबऱ्याचा खीस पहिल्यांदा घालायचा आहे, त्याच्यानंतर आपण खीस एक 2 ते 4 मिनटं शिजवून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण तांदळाची भरड काढलेली आहे ती घालणार आहोत. तुम्ही बघू शकता, एकदम छान अशी ही तांदळाची खीर बनणार आहे. रव्याची तर आपण नेहमीच खातो, शेवयांची नेहमीच खातो, तर तांदळाची इंद्रायणीच्या तुम्ही खीर नक्की खाऊन बघा, एकदम टेस्टी लागते. आता मी इथं तांदूळ घेतलेला आहे. आता हे तांदूळ तुम्हाला चांगले मिक्स करून एक 10 मिनटं तरी एक मंद गॅसवर तुम्हाला हे शिजवून घ्यायचं आहे अगदी छान प्रकारे, जोपर्यंत तांदूळ चांगला मऊ होत नाही तोपर्यंत. तर तुम्ही इथं बघू शकता, मी छान प्रकारे हलवून घेते. खूप छान अशी ही खीर बनते, तुम्हीही तुमच्याकडे नक्की ट्राय करून मला सांगा. तर बघा तुम्ही इथं खिरीला छानपैकी उकळ आलेला आहे. तर आता मी लो फ्लेमवर एक 10 मिनटं ही खीर उकळून घेणार आहे. तुम्ही बघा, मी 10 मिनटं ही खीर उकळलेली आहे, तुम्ही बघू शकता. वाटलेल्या भिजत घालून वाटलेल्या तांदळापेक्षा सुद्धा स्मूथ झालेली आहे आणि खूप मस्त झालेली आहे. याला मस्त असं याला स्ट्रक्चर आलेलं आहे. तर छान तयार आहे मस्त अशी आपली तांदळाची खीर. तर तुम्हाला ही माझी तांदळाच्या खीरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही याच्यावर मध घालून ही खीर फस्त करू शकता. तुमच्या जिभेला अगदी छान अशी चव येईल. तर मस्त अशी तयार आहे आपल्याला भाजलेल्या तांदळाची खीर. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.